मंडळी, स्टार प्रवाहवरील मन धागा धागा जोडे ते नवा या मालिकेत अभिनेत्री मयुरी देशमुख यांची एंट्री झाली आहे. तिच्या एंट्रीचा नवा प्रोमो सध्या चांगलाच व्हायरल होताना दिसतोय. या प्रोमोमध्ये सार्थक आनंदीच्या नावाने देवाला फूल वाहत असतो तेव्हा त्याची भेट सुखद अशी होते. आता या नव्या प्रोमोमध्ये आनंदी कुठंच नसल्याने प्रेक्षकांनी नाराजी व्यक्त केली आहे. तर या प्रोमोमध्ये सार्थक सहा वर्षानंतर आनंदीची आठवण काढताना दिसतोय. त्यामुळे प्रेक्षकांनी आनंदी या मालिकेत नसणार याचा अंदाज बांधला आहे. दरम्यान याच्यातच आनंदी हे पात्र साकारणारी अभिनेत्री दिव्या सुभाषची एक पोस्ट चांगलीच चर्चेत आली आहे. दिव्या सुभाषने आउटफिटमधील एक व्हिडिओ शेअर केला आहे आणि त्याला कॅप्शन दिले, "This is a just thrill." तिच्या या व्हिडिओमुळे दिव्या नव्या प्रोजेक्टमध्ये दिसणार का असा प्रश्न उपस्थित झाला आहे.
दरम्यान दिव्या सुभाष मन धागा धागा जोडे ते नवा या मालिकेतनं ब्रेक घेऊन.
ती बिग बॉस मराठी सीझन पाचमध्ये झळकणार असल्याच्या चर्चा सध्या सोशल मीडियावर रंगल्या आहेत. दरम्यान बिग बॉस मराठी सीझन पाचमध्ये तुम्हाला दिव्या पुगावकरला पाहायला आवडेल का हे कमेंट्स करून नक्की सांगा. दरम्यान दिव्याने तिच्या आगामी प्रोजेक्टबद्दल अथवा मन धागा धागा जोडे ते नवा या मालिकेत ती पुन्हा परतेल का याबद्दल भाष्य केलं नाही. दरम्यान दिव्याने जर मन धागा धागा जोडे ते नवा ही जर सिरियल सोडली असेल तर ती लवकरच नव्या प्रोजेक्टमधून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तो नवा project Bigg Boss Marathi season पाचही असू शकतो अथवा नवीन सिरियलही असू शकते.